हा, क्या बात. राजा शिवछत्रपतींचं गीत त्या गाणार आहेत. जोरदार टाळ्या महिला मंडळ. आणि मी त्यांनी छत्रपतींचं गाणं गायलं की मी बाबासाहेबांचं गाणं गाणार आहे. स्पेशल स्पेशल बाबासाहेबांसाठी एक मी गाणं गाणार आहे. जोरदार टाळ्या रसिक बांधव तुम्ही सगळे. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना माझा रामकृष्ण हरी. मी तुमच्या सगळ्यांच्या परिचयातली सानिका दिदी झिंजुर्डे. आता सध्या मी नवीन युवा कीर्तनकार बनण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु कोणतीही जरी गोष्ट करायची ठरली तरी ती गोष्ट एकदम होत नसते. त्याच्यामुळं मी म्हणजे आल्यापासून विचार करत होते की मला स्टेजवरती यायचंय, मला एक गाणं म्हणायचंय, पण मनामध्ये एक असा प्रश्न निर्माण झाला की मी जर ते स्टेजवरती गेले तर काही लोक मला नाव ठेवतील, पण ताईंच्या चेहऱ्याकडे बघून, ताईंचा आवाज बघून एकदम म्हणजे ताईंकडून एक गोष्ट शिकण्यासारखी मला भेटली की मुलगी ही कमजोर नसते, मुलगी सगळं काही करू शकते. आणि आज फक्त ताईंच्या चेहऱ्याकडे बघून आणि ताईंचा हा आवाज बघून, अतिशय सुंदर असा आवाज ताईंचा आहे आणि ताईंकडून मी एक गोष्ट म्हणजे गोष्ट मला मिळाली की मुलगी सगळं काही करू शकते आणि म्हणूनच आज मी इथपर्यंत येण्याचा प्रयत्न केला.
जोरदार टाळ्या तिच्यासाठी सर्वांनी.
तर ताईंच्या नंतर मी गायन करणं हे म्हणजे माझ्यासाठी एक पायाची वाहन पायी बरी, पण एक प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी मला या शिवाजी महाराजांच्या गीतासाठी एक छोटंसं तुमची मुलगी म्हणून, तुमची बहीण म्हणून तुम्ही मला एक प्रोत्साहन करावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल. आणि आपल्या गीताचे बोल आहे, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार.
क्या बात.
मोठे मोठे ते सरदार पळे बघोनिया दूर, मोठे मोठे ते सरदार पळे बघोनिया दूर, जेव्हा निघाली, जेव्हा निघाली, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार,
जेव्हा निघाली मैदानी शिवरायांची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायांची तलवार.
मोठे मोठे ते सरदार बघोनिया दूर, मोठे मोठे ते सरदार, बळे बघोनिया दूर. जेव्हा निघाली, जेव्हा निघाली, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार.
आहा, जवानी घाली मैदानी शिवरायांची तलवार, जवानी घाली मैदानी शिवरायांची तलवार.
ग ग रे ग रे सारे सा ग ग रे ग रे सारे सा सा, ग ग रे ग रे सारे सा ग ग रे ग रे सारे ग म प. अशी गोसाळ वैराळ कशी कडकडली वीज, करी चमचम तलवार उभी रक्तान बीज. अशी गोसाळ वैराळ कशी कडकडली वीज, करी चमचम तलवार उभी रक्तान बीज. देशधर्माच्या रक्षणा, देशधर्माच्या रक्षणा उभे राहील सत्वर, देशधर्माच्या रक्षणा उभे राहील सत्वर.
ओहो
जेव्हा निघाली, जेव्हा निघाली, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार.
ओहो, जवानी घाली मैदानी शिवरायांची तलवार, जवानी घाली मैदानी शिवरायांची तलवार. वा मास्तर,
ग ग रे ग रे सारे सा ग ग रे ग रे सारे सा सा, ग ग रे ग रे सारे सा द, ग ग रे ग रे सारे ग म प. माता जिजाऊनी केला केला इतिहास निर्माण, त्यांनी शिवबाला दिदला देश रक्षणाचा ध्यास.
ओहो,
माता जिजाऊनी केला केला इतिहास निर्माण, त्यांनी शिवबाला दिदला देश रक्षणाचा ध्यास. तन मनाने घडविला, तन मनाने घडविला राजा शिवाजी शूरवीर, तन मनाने घडविला राजा शिवाजी शूरवीर. जेव्हा निघाली, जेव्हा निघाली, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार.
क्या बात. जवानी घाली मैदानी शिवरायांची तलवार, जवानी घाली मैदानी शिवरायांची तलवार. वा ढोल्या,
रे ग रे सारे सा द, ग ग रे ग रे सारे सा सा, ग ग रे ग रे सारे सा द, ग ग रे ग रे सारे ग म प. गावागावाचे मावळे ते त्यांनी जमविले एक एक, गावागावाचे मावळे ते त्यांनी जमविले एक एक, परी शंभरा एक भारी, असे बनविले सैनिक. परी शंभरा एक भारी, असे बनविले सैनिक. तन मनाने घडविला, तन मनाने घडविला राजा शिवाजी शूरवीर, तन मनाने घडविला राजा शिवाजी शूरवीर. जेव्हा निघाली, जेव्हा निघाली, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार.
ओहो, जवानी घाली मैदानी शिवरायांची तलवार, जवानी घाली मैदानी शिवरायांची तलवार.
धन्य धन्य ते शिवराय, धन्य त्यांची जीवन गाथा, धन्य धन्य त्यांची मावळी, धन्य त्यांचे माता पिता. धन्य धन्य ते शिवराय, धन्य त्यांची माता पिता, धन्य धन्य त्यांची मावळी, धन्य त्यांची जीवन गाथा. केले स्वराज्य निर्माण, केले स्वराज्य निर्माण, दिला रयतेला न्याय, केले स्वराज्य निर्माण, दिला रयतेला न्याय.
ओहो, वाराजांच्या
जेव्हा निघाली
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
जरा आवाज येऊ द्या ना जरा तिच्या सारखा. तिने गाणं म्हणायचं धाडस केलं, तुम्ही निदान जागेवर तरी वरडायचं धाडस करा ना. महिला मंडळ, आई जिजाऊ जर नसत्या, बघा, आई जिजाऊ जर नसत्या तर राजा जन्माला आला असता का? आई भीमाई जर नसत्या तर बाबासाहेब जन्माला आले असते का? मग त्यांची शिकवण आपल्याला पाहिजे का नाही थोडी तरी? मग वरडा ना जरासं. छत्रपती शिवाजी महाराज की. जवा निघाली मैदानी शिवरायांची तलवार, जवा निघाली मैदानी शिवरायांची तलवार.
शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. सर्वप्रथम ताईंचे मनापासून धन्यवाद.
खाली धरा माईक.
सर्वप्रथम ताईंचे मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी मला या पायरीवरतून वरती येऊन दिलं म्हणून मी आज तुमच्या समोर एक गीत गाऊ शकले.
धन्यवाद.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं ऐकलंय, मग आता मी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं म्हणले, मग मी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचीच भक्त झाले का?
क्या बात!
तर असं काही नाहीये.
मुद्दा, मुद्दा.
तर या आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये, आपल्या भूमीमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये जेवढे काही महापुरुष होऊन गेले ना, तेवढ्या सगळ्या महापुरुषांची मी एक मुलगी आहे.
क्या बात!
फक्त मी एकटीच नव्हे, तर तुम्ही सगळे तरुण मित्रमंडळ, तरुण मुली, आपण सगळ्या महापुरुषांच्या मुली आहे आणि कुठल्याही गोष्टीला न घाबरता आपण या संस्कृतीमध्ये जन्म घेतलाय.